दुसरी एक गोष्ट की आम्हाला आता महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा राज्यभर आता पोचलेला आहे, म्हणून या ठिकाणी मी आज आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक घोषणा करणार आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा 288 मतदारसंघामध्ये या येणाऱ्या विधानसभेला उमेदवार देणार आहे आणि निवडणुकीला आता आम्ही सामोरं जाणार आहे. ठीक आहे, अनेक पक्षातले विविध नेते मंडळी सुद्धा माझ्या संपर्कामध्ये आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मला रोज. त्यामुळं या 288 मतदारसंघामध्ये उमेदवार उभं सुद्धा करायला आम्हाला काही अडचण राहिलेली नाही आता. आणि म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावरतीच ही निवडणूक आता लढणार आहे. आणि निवडणूक यासाठी लढायची आहे आम्हाला की जे हे सुशिक्षित रोजगार युवक आहेत, बेरोजगार युवक आहेत, महिला आहेत, विद्यार्थी आहेत, या सर्व घटकांना जर आता न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षासोबत हे सगळ्यांनी आता आलं पाहिजे. आणि सगळ्यांनी जर ताकद दिली तर हे दिवस काही लांब नाहीत.